आम्ही आलो शाळेतनं आणि आमचं झालं जेवण. आत्ता मम्मी ते बसले जेवाय.
अरे तुम्ही जेवला सगळी, आम्हाला राहडा.
काम कामावरले बाहेर जेवायचं.
सकाळचं सकाळपासून केलं ही सगळं कसलं घालतं दारात, गहू टाकला वर सगळा, परत ना ती बाजरी खाली घेतली, ती सगळं झाडलं, बाहेर नेऊन टाकलं,
हम्म.
उन्हात.
बाजरी उन्हात घातली, ती परत पसारली, उशीर झाला.
हम्म.
आणि आता जेवायचं.
आता आजचा आणि उद्याच्या दिवस बाजरी उन्हात टाकायची आणि परत ना आणि घरात आणायची. निघामाल्याने बाहेर आण घरात, सगळी बाहेर काढली घामेल्याने, गहू पण सारा घामेल्याने आतमध्ये आणून वाटला.
वाळवावं लागतं धान्य, कारण की वाटोळं होतं, भाकरी चांगलं लागत नाही.
आणि बाजरी कसं, बाजरी चांगलीच वाळवावं लागते, नाहीतर भाकर चांगली लागत नाही बाजरीची.
हम्म.
आणि आज छानपैकी चपाती आणि वडला वाटाण्याची भाजी, तर तुम्ही तर सकाळीच बघितलं. तसं हा व्हिडिओ संध्याकाळपर्यंत आहे, त्याच्यामुळे आता डायरेक्ट हे सगळं तुम्हाला संध्याकाळच बघायला घालणार.
आपलं मांजरीचं पिलू काय दिसा नाही बाहेर.
तो तिकडं आत घातलंय ते ना नाही दिसत.
झालंय आमच्या मांजरीचं पिलू कुठं आहे बरं?
हम्म हम्म घाल नको चिवे आणि वाटा झाडून काढती काय, सगळी फुलं पडले ती, नाही तर तू कर राडा आणि तिला राहू दे इथंच, तू जा.
कुठं आत आहे का लय?
अयो ही बांधले वे, आता मी कशी बसायची.
कशी आहे बस वजा.
रानात पोचलोय, पण आधी सरपणा आणायचे म्हणून सरपणाचं वजन तोडायसाठी चालले. आत्या वर आहेत तिकडं गव्हाच्या रानात सरवाई असते त्या, पण मी म्हणलं आधी आता वजन ठेवा बाबळी खाली काढून, म्हणजे बापू नेऊन टाकते ना. आणि ही खालची भाजी इकडं आहे ना सरपण, तर आता ही भाजी पण काढायला आली, तुम्हाला दाखवते मी पाठीमागच्या कॅमेऱ्याने. काय माहित बापूंनी ह्याच्यावर सकाळी पाणी सोडलेलं दिसतंय. ही पण भाजी हो का अशी आली आहे, म्हणजे एक आठ दिवसांनी काढायलाच येईन. असं डांबी डांबी म्हणजे मोठी झाल्या ती. ऊस पण चांगला मोठा झालाय आता आमचा, लांबनं दिसायला लागला. बापूंनी सकाळी पाणी सोडलेलं दिसतंय ड्रीपवर. पहिली कोथमीर पण उगावली ह्याच्यात, पहिली कोथमीर होती ना, मग त्याच्यातच भाजी टाकली. कुठं कुठं त्याच्यात चांगलीच उगवली कोथमीर. हाय बारीक मोठी बारीक मोठी भाजी. इकडची मका ही गुरांना केलेली. सरपण हाय खाली, आता चला सरपण घेऊन येते. एक वजं ठेवलं म्हणजे बापू घेऊन जाते. सरपणाचं वजं आणलं, ताजी ताज्या मिरच्या वांगी थोडीशी घेतली मस्तपैकी. इथं थोडी वांगी येते तर मिरच्या येत्या. सरपणाचं वजं तो का तिथं टाकले, तुम्हाला दिसतंय. बापूंची गाडी आहे अजून एक, आणि ही आहेत पावजी. हिरीव काहीतरी पाईप का काही झालाय म्हणून पाईप बसवाय गेल्यात, त्याच्यामुळे आता इथं काय बापू नाही. तर बापू जेव्हा येतात तेव्हा दाखवते. मी चालली आता तिकडं वर. हा ते तिकडं वर आहेत कडवाच्या तिकडं त्या गव्हाच्या रानात. सरपणाचं वजं ठेवले इथं. पाण्याची बाटली एक नेते आत्यांना.
बापू इथं येऊन झोपलं होतं आमच्या. गोदडे हे तशाच आहेत अजून. तर जार आहे पाण्याचा, बाटली भरून नेते.
त्या बापाने नाही घ्यायचा म्हणलं असा पुढे किती नाही.
कुड्या पडलेल्या इस्तो या गावाच्या. हो का, एवढं पोतं घावलंय ह्याच्यात हाय त्या. आता हे बडवायच्या किती खोवायचं आहे काय, खाली सांडलेला असा इस्तोय मोठ्या मोठ्या कुड्या.
बरोबर आहे.
तो म्हणता माझी पिशवी खाली का, तर आत्या वाढू झाली असतात. त्याच्यात मी सरपणाचं वज वांगी आमकं तमकं घेऊन आली या जाऊन, त्याच्यामुळे माझं खोल आहे असं <laughs> म्हणजे थोडं आहे. अशा कुड्या पडलेल्या याचायच्या सगळ्या, निमार्द येतले निमार्द राहिले. आणि आमचं बापू गेले सरपणाचं वज घेऊन घरी. सूर्य डोक्यावरती म्हणजे गेला मावळायला. का अर्धा तासात जाणार आहे घरी, तर येतात बापू पण. रानात आल्या ऊन खूप लागते, लय अवघड आहे. सगळं हे गोळा करायचंय असं गहू परत ना खाली पडतात ना. ती मस्ती ज्या ज्या कुड्या खाली राहतात का नाही, म्हणजे असं गहू बारीक आहे त्या कुड्या खाली तशाच राहतात. मग नाश करण्यापेक्षा म्हणलं चला आज काय भाजी काढायची नव्हती तर मग याचा होय आता.
आता हे पडलेलं खाली
हम्म नाश पण करू वाटत नाही ना, लय ती ह्याच्यागत होते.
जेवढा पडलेला गहू आहे ते खालीच पडतो ते.
हम्म आधी सगळ्यात आधी आलेली कुडी आधीच पडून गेली ती सगळी. आणि गहू पण वाय थोडा लेटच करायला झाला आमचा, लयच वाळला होता होय.
लय वा
मशीन येत नव्हती हिन कुटाणा वाय थोडा झाला ती असं सगळं.
लय बी नव्हता, मापातच होता आता, मापातच होता, नव्हता लय वाळला.
हम्म काय हम्म नव्हता लय, पण तरी कुड्या वाऱ्याने ह्यानी ही झालेल्या वाईट होत्या ना. तर चला बाप काय म्हणतात बघूया. आणि चला घरी जायचा टायमिंग तर दिवस लागला मावळायला. तुमचं ही पण रानात आल्यात, मधनं चालत आल्यात आणि आणि माघारी झलक घेऊन आणि माघारी चालल्यात. का तर चारी कसली खांदली या आमच्या घरापाठी मागून गेली खांदायला. तो का कसं चालत्या सणा सणा सणा. आवो अण्णा लावून द्या. बर बर अण्णा लावून द्या म्हणलं तर म्हणते तुझी तू फोन करून बोलव. नेनो नाही तर अण्णा येईन की न्यायला. इकडं ऊसाला सरी काढली भाऊजींनी, ऊस लावायचा आहे ना आमच्या रानात चिमण्या साऱ्या. हो का दिसतात का नाही काय माहित नाही बाया तुम्हाला आता.
कुठं चिमण्या
तो का हो का आत्या हो का थवा बघा कस काय हाय त्या.
त्यांनी लय खाल्लाय तरी गहू
खाऊन द्या मरून द्या आत्या, त्यांच्या आशीर्वादानेच आहे सगळं.
खाल्लाय मग.
हम्म काय करता मग असं चालवलंय वडीत माणसं म्हणते आणि खरंच बाया लयची येड्या आहेत ह्या.
हा, हा.
<laughs> कशालाच गहू सांडलेला असते त्या. <laughs> होय आत्या बाया म्हणत्याल खरंच ह्या लयची येड्या आहेत त्या.
त्याच्यामुळं अगं कोणी.
सगळी दुनिया इतकी राहतूनच काय.
सूर्य मावळा गेला आमचा. आता करते अण्णाला फोन, येस कर सर तवर का ते तिकडं उभा राहिला तर असो. चला, पण ज्ञानेश्वरीने वाटा विटा चकाचक काढून काढलाय. बापूंनी सरपणाचं वजन आणून इथं ठेवले, घरात ठेवावं लागेल. मी अण्णाने मला तिथं सोडलं, मी आले तिथून चालत आणि गेला आत्याला आणायला. त्याला म्हणलं मला सोड इथं ना आजीला ये घेऊन. तर मी गुरांचा आवडती करता आता झाडलोट करावीच ला लागन. गुरं पान दाखवती, खया टाकते आणि झाडलोट करून घेते. तिने सगळं काढले झाडून हे करून. तुम्ही म्हणता बापू रानात कुठं दिसलं नाही, तर आम्ही वर सगळ्यात, बापू सगळ्यात खाली होते, त्याच्यामुळे बापू दिसलंच नाही. तर असं आता घरी आल्यावरती दाखवते. संध्याकाळची वेळ झाली आणि आठ वाजत आल्यात. आमच्या अण्णाचा तिकडं आराम चाललाय गार्डनमध्ये, मस्तपैकी खुर्चीवर पाय ठेवून बसला. एका खुर्चीवर पाय ठेवल्यात, एका खुर्चीवर. असू दे असू दे, तसा तिथं बसून अभ्यास जर केला तर काय बिघडेल का तुला? कोणी काय खवाणार नाही का? हा कर अभ्यास बसून तिथं.
कोणाला
अण्णाला म्हणते मी. आणि आमची बारकी चिमू चिल्ली पिल्ली गेली ना आता फिरायला. आता फक्त मुठीत राहिले ती. बारकी गेली ना हो, काय करता होय आत्या गेली आपल्या ह्यानी गेली.
गेली बाया आपल्या माघारी.
मग काय, ज्याने त्याने आपापली सगळी घेऊन गेली. आणि ज्यांनी ज्यांनी नेल्यात त्यांनी त्यांनी कमेंट करून सांगा आमची कुत्री कशी राहते ती कशी नाही,
आमची
चांगली राहते ती का नाही, पिल्लं मोठी झाल्यात का नाही कुत्र्याची. <laughs> अश्विनी येते हसायला. पण काय करता, मान त्यांना एक जीव नाही म्हणून काय झालं.
काय करता भाजी?
अयो
माणसांना जीव असला तर माणूस बडा बडा फटा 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 करतय.
अगं नंदाबाई स्वयंपाक
पीठ ने नेनू नेनूला बोलावलेलं, नेनून पीठ आणले का हम्म.
नाही आणलं.
का नेनू
चला, आमचं आज वांग्याची भाजी या सगळं बारीक करून दिले आणि शेंगदाणे बारीक करायचे राहिलेत, पण म्हणलं एक व्हिडिओ काढा छान असा.
शेंगदाणे
आणि ही सगळी गिरवी केली टोमॅटो टोमॅटो का हा
धार काढली का नाही ग?
नाही.
धार नाही काढली.
नाही ग, धार काढाय जायची आता. हो की वांग हे चिरलं, हे सगळं काढू, सामान काढलं, भांडी घासली, चहा झाला. मग आता धार काढाय जायचं या. आत्याला सगळं हाताखाली द्यावं लागतं, ठेवावं लागतं इथं.
नेनूला लावत असले काम करायला, शिकून निघतं बघून बघून.
हाताखाली हा
अगं ती शिकते, पण आता तिथं म्हणली माझं थोडं राहिलेलं इथं मोबाईल मग ती ह्याच्यात लिहिती आता.
हाताखाली देऊन देऊन शिकतो आपण. कसं स्वयंपाक शिकलो?
मला स्वयंपाक ह्यांनी शिकवलाय आमच्या सुनदाजीने.
ती दे देती प- देतच नाही ना.
दा ती बसली घरात, काय करती काय म्हणून आता.
जेवला होय तुम्ही?
नाही जेवायचंय.
आणि आता भांडी वाजून बघ, वाट्या भाव जेवत होता ना तिथं वाट्या मी डोकावलं तेव्हा.
कुठं काय बोलली ती ती घर जोडत होत्या पुरी.
जेवायचंय आता. त्यांचं चाललंय लाईटीचं.
ती भात झाकून ठेवतो, फोडणीचा भात आणलाय ना, ठेव झाकून.
त्यांचं लाईटीचं चाललंय.
मग भाजली का गिरवी?
आधी झाली.
आली का भाजत? आता मलाच मोबाईल धरून उभा राहावं लागतंय. धार धार गेली गेली असती काढायला, पण असू दे आता, कुणाला लावते.
कालवण करायचं काय थोडं
नाही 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 केलंय मी.
केलं
काय भाजी केली का अश्विनी?
भाजी केली डाळीची आमटी.
दया देवा देवा, त्या डाळीच्या आमटीने तर नको केले अश्विनी तो.
मग काय करू, वांग, शेवग्या शेंग, बटाटा, डाळीची आमटी.
आता आम्हाला मला वाटतं सकाळ शेवग्या शेंगच करावं लागते काय?
ह्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. आणि शेवग्याची शेंग कशी केली तर आपल्या शेवग्या शेंग लय भारी लागते.
हा आपल्याला आम्हाला सकाळ शेवग्या शेंगच करावं लागते काय आता मग? होय त्या आली आमची मांजर तवर बाहेर.
करू की
कसं असतं, माणूस लय वाटावाटा करून बोलतं, पण प्राण्यांना बोलता येत नाही, म्हणून सगळी फायदा घेतात. होय, मांजर, कुत्री, गाय, बैल, शिळी, मेंढी सगळ्यांना सगळं कळतं माणसापेक्षा जास्त, पण त्यांना बोलायला येत नाही.
मग काय. हम्म.
कसं माया जास्त सगळ्यात येते व, पण सगळे काय करायचं, एवढी सगळी ठेवून काय लय अवघड आहे.
कुठवर सांभाळायची
मस्त वाटतं नको ही करायला. तरी नशीब आमच्या मांजराला एकच पिलू झालंय म्हण तरी बरं आहे, नाहीतर तिची दोन चार झाली असती म्हणजे मग तर काहीच खरं नव्हतं आमचं. होय ग ए, ती आपल्याच नादात असते, तिकडं कोणी काही म्हणा तो का बसली तिथं, तिचा लय आराम असतो. होय आत्या, तर काय म्हणताय?
आता त्याला काय आरामाला.
चला असू दे आता.
हम्म.
तर आमचं असं वांग शिजायला घालायचंय आता, अजून आमच्या भाकरी व्हायच्या त्या.
कुठे पिलू?
आता वांग टाका गॅसवर ठेवा.
हम्म.
पिलू आता या, पिलू नाही दिसत आता.
पिल्लू तर काय बाहेरच निघाले.
अरे बार काय ती लय अजून डोळा
आणि ही अशी मस्त ते थापी लावली, तरी अजून बाजरी बाहेरच आहे. आता उद्या बाजरीचं काम आहे, आता आणून टाकायची. आज गेलो निम्मे अर्ध रानात, आलो निम काम करून देवा लावून. होय <laughs>
दिवा कसला तिचा. अगं एक गुणी इचली म्हणजे काय सोपं आहे होय.
हा मग काय, इथली सरपणाचं वजं आणलं, सगळं काम काम मकवानाचं वजं एक, सरपणाचं वजं एक, आणि तेवढं येतलं थोडं राहिलंय आता.
दाबू दाबू एक गुणी एक गवता ह्याचं वज आणलं, मकवानाचं वज चाललं.
उद्याची उद्या काम, उद्या काय काय व्हायचंय काय माहित नाही. होय आता उद्याचं उद्या. चला हम्म, तर असो, गुड नाईट सगळ्यांना, शुभरात्री, बाय.
उद्या होईल नीरज.
बरंच काय काय आहे, पण आता व्हिडिओलाच माझ्या उशीर होणार आहे, जात नाही व्हिडिओ लवकर. मस्त.
चांगली वांग्याची भाजी अशी टमाटर, आलं, कोथमीर, लसूण आणि सगळं मिक्स केलं एका कांदा आणि नंतर ती भाजलं, त्यात मसाला टाकला.
हम्म.
आता वांग टाकायचं, गरम पाणी केलंय, झाली भाजी एकच नंबर. अशी भाजी तरी भाज होती का नाही, पोटभर जेवते ती. मग मग कालवणाला आटास केला का नाही थोडा.
आणि त्याला असं
आणि आमचं बापू हो का कुठे गेलं तपासच नाही, लगेचच गायब झालं. रानातनं घरी आलं घरनं कुठे गेलं काय माहित नाही.
भात दिलाय मावशीने तुला खायचं.
तुम्ही म्हणता सकाळ धरून बापू व्हिडिओ मध्ये नाही तर, पण असो आता काय करावं.
बापू आमचं टेकच तरच पाळते, टेकच तरच पाळते.
गावाला गाडीवर ठेवलं मा नाही सोडावलं तर नाही अण्णा चालता की लगेच सू माझं कुठं घरातलं चहा कडतोय का नाही तर बापू गायब झालं. आता काय करायचं, बापूच्या मागं मोबाईल घेऊन फिरतो तर बापू गायब होत्यात.
बापू लय गाड्या होत्या.
द्या तर बाय सगळ्यांना.
सकाळची भाजी.